इथे अंघोळ झाली आहे आणि बिट्टूला जशी मी दिसली, बिट्टू मला घेऊन बसले. अरे अरे रे, जांभुळी पण आली तिला. <laughs> मग तिथून उठून आलो आम्ही आमच्या बेडरूममध्ये. आणि आमच्या बेडरूममध्ये आल्यानंतर बिट्टूला एकच सवय आहे की जेवढे लाईट आहे चालू बंद चालू बंद करायचं. म्हटलं ती तिथे बिझी आहे तोपर्यंत मी पण माझं स्किन केअर रुटीन जे आहे ते पूर्ण इथं करून घेते. मग एकदा का मम्मी जवळ येऊन बसलं तर नुसतं मम्मी मम्मी करत बसायचं असं बिट्टूचं असते. मग मग तर मम्मीलाच घेऊन बसलेली असते.
नाही, अभ्यास करते अभ्यास.
अभ्यास? बापरे, कुठल्या स्कूलमध्ये आहेस तू? स्कूलमध्ये कुठल्या आहेस?
मम्मी.
हां. मी घरीच असते, त्यामुळे पावडर अजिबात लावत नाही. फक्त स्किन केअर रुटीनमध्ये गुलाबजल आणि मॉइश्चरायझर, टोनर, सिरम वगैरे आणि सनस्क्रीन लोशन आहे, फक्त एवढंच लावते. आणि पावडर फक्त बाहेर जायच्या वेळेस लावते, घरी अजिबात लावत नाही. हे असतं माझं स्किन केअर रुटीन. इथल्या इथे मुलं घाबरतात. इथं फारच आहे, चल ये बाहेर, पडशील. चला जा. बघा कशी कुडुम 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 कुडुम, कैसी कुडुम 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 खा रही है लॉलीपॉप. मुझे भी दो ना. ना मग खातो तर मग गुणाचे माझे बनवून. स्किन केअर रुटीन आवरल्यानंतर मी आली किचनमध्ये. तर इथे माझ्या सकाळी ज्या आहेत भाज्या वगैरे आहेत त्या झालेल्याच होत्या. आता फक्त मला जे करायचं होतं फक्त चपात्या. आणि चपात्या करता करताच माझे मिस्टर जे आहेत ते घरी आले. ते दुपारी नेहमी जेवायला घरी येतात, पण आज नेमकं चपातीच्याच वेळेस ते घरी आले. तर आमचा स्वयंपाक झाला, तर इथे आम्ही दोघे पण जेवायला बसलो. इथे त्यांची माझ्यासोबत थोडी मस्ती पण चाललेली होती. आणि आज आम्ही दोघे खूप दिवसानंतर एकत्र जेवतोय, त्यामुळे मला छान पण वाटत होतं. आणि आमच्या थोड्याफार गोष्टी चालू होत्या आणि गप्पा मस्ती. आणि ते हात दाखवते, मला हसायला पण आलं. ही उठली माझी बिट्टू, जिला अजिबात केस बांधलेले आवडत नाही. मी तिचे सारखे सारखे जे आहेत दोन शेंड्या घालत असते आणि ती पूर्ण त्याचे रबड काढून काढून फेकून देणार, कारण की तिला अजिबात बांधलेले केस आवडत नाही, तिला मोकळेच केस आवडतात. तर हिला मी अर्ध्या तासाच पूर्वी झोपायला टाकलं होतं, पण हिला काय झालं, अर्ध्या तासात तिची झोप झाली. ती झोपेमधून उठली, त्यानंतर तिला ना थोडंफार जेवायला लागतं, तिलाच काय सर्वांनाच लागतं. तर तिला प्रत्येक वेळी वेगवेगळं मी खायला देत असते. तर आता तिच्या मी साठी बनवलेला आहे फोडणीचा राईस. मगाशी तिच्यासाठी मी जे आहे ते राईस टाकलेला होता, पण तिने तो खाल्ला नाही, तर त्यामुळे त्याला जरा थोडासा तडका लावला आहे, थोडं तिखट मीठ हळद टाकलं आहे आणि त्याचा तडका लावून तिला दिला. तू काय करतेस? केक खाते? केक कुठे आहे इथे? चप्पल केक आहे का?
खालू.
चल आ जाओ.
तुझे केस नाही, माझे केस.
माझे केस.
माझे केस.
बिट्टूचं राईस खाऊन जे ते झालेलं होतं आणि आता मला भांडी घासायचे होते. तर माझ्याकडे म्हटलं आपण स्वतःसाठी पण थोडाफार वेळ काढला पाहिजे. तर मी हे व्हिटॅमिन सी जेल आहे, खूप दिवसापासून ऑर्डर केलेलं होतं आणि आलेलं पण ते खूप दिवसापासून होतं. तर आता मला थोडाफार वेळ मिळाला होता, तर मी ते चेहऱ्यावरती त्याची थोडीफार माझी मालिश केली. थोडी घेतलेला आहे व्हिटॅमिन सी आणि पूर्ण चेहऱ्यावर त्याची मालिश केली आहे. आणि हे जेल तुम्हाला सांगते खूप चांगलं आहे, पण माझी स्किन एवढी सेन्सिटिव्ह आहे की थोडंफार काही आपण दुसरं लावलं तर स्किन लगेच रिॲक्ट करते ते. आणि माझी स्किन खूप सॉफ्ट झालेली होती. फक्त प्रॉब्लेम काय ना की माझ्या स्किनवर हे लावल्याने थोडे पिंपल्स येत आहेत, त्यामुळे मी हे जरा बंद केलेलं आहे. मी वापरत नाही आहे, तसंच ठेवून दिलं आहे. पण तुम्ही वापरत असाल तर तुम्ही बघू शकता. पण स्किन याने खरंच खूप सॉफ्ट होते. तर हे 15 मिनटं मी मस्त याची मसाज केली. आता याला चेहऱ्यावरती ठेवून देणार, तोपर्यंत मी घासणार माझी भांडी. तर 5-10 मिनटं मालिश करून मी आता हे चेहऱ्यावरती असंच 5-10 मिनिट सोडून दिलेलं आहे. त्यानंतर चेहरा जो आहे तो स्वच्छ धुवून घेणार. तर हे 5-10 मिनटं चेहऱ्याला लावून ठेवलं. तर म्हटलं भांडी पडसे पडलेले आहेत, कारण आज आमच्या काकू ज्या आहेत जरा सुट्टीवर गेलेल्या आहेत, जाऊबाईसुद्धा त्यांच्या ड्युटीवर गेलेल्या आहेत. तर हे भांडी घासायचं काम आज माझ्यावर आलेलं आहे. 15-20 मिनटं पॅक माझ्या चेहऱ्यालाच होता. त्यानंतर मी फेसवॉश केला आहे, तरी ते मला खूप चांगलं वाटत आहे. माझी स्किन आहे जी जरा सॉफ्ट सॉफ्ट वाटत होती. त्यानंतर मी माझी संध्याकाळची तयारी करत आहे. रोज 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 एकच हेअरस्टाईल करून मी इथे झालेली होती बोर. तर आज म्हटलं काहीतरी नवीन करूया. तर मी इथे 2 शिंगं बनवलेत, तर बघू शकताय. तर हे पनीर आज मी घरी बनवलं आहे आणि मी नेहमीच घरीच बनवते पनीर. तर हा मसाला मी काढलेला आहे. तर इकडेच तसं बोलता बोलता माझे केस जे आहेत जरासे ढिले पडले, तर म्हणजे पिनच तुटून निघाली त्या केसांची, कारण की त्या केसांना आहे जे जुळं पिन लावायची असते आणि मी जे आहे ते साधी आपली टिकटॉकची पिन लावलेली होती. कसे दिसतात ना दोन म्हशीच्या शिंगासारखे. <laughs> पण मला अशी हेअरस्टाईल खूप आवडते, मी कधी कधी करत असते, पण थोडाफार हेअरस्टाईलमध्ये चेंज पण असला पाहिजे. तर आता इथे बस पनीरची तयारी चालू आहे. पनीर घरीच बनवलं आहे त्यामुळे थोडंसंच आहे. तर इथे आता मसाला वगैरे सर्व तयारी जी पनीरची आहे ते माझी चाललेली आहे. आणि जाऊबाई अजूनसुद्धा घरी आलेल्या नाही आहेत त्यांच्या ड्युटीवरून. आणि मी फारशा भाजीमध्ये मसाले वगैरे वापरत नाही, साधे आलं लसूण पेस्टच टाकते. तर एखाद्याच वेळेस जे खडे मसाले आहेत त्याचा वापर करते. तर इथे आमची भाजी चालूच आहे आणि दुसरीकडे मी आलू दिसत असतील तुम्हाला ते पण बॉईल करून ठेवलेले आहेत, कारण आता याचे बिट्टूसाठी बनवायचे आहेत पराठे. तर याच्यात आरू आणि बिट्टू दोघं येतात, दोघं भावांसाठी पराठे.
काय करतेस बिट्टू?
एक पराठा आहे जो आरू दादाला दिलाय, जो आरू दादा आता खातोय.
एबीसीडी लिहिते पप्पांच्या अंगावर.
हा दुसरा पराठा जो बिट्टूसाठी बनलेला आहे.
जेव्हापासून आम्ही स्कूलमध्ये आलो तेव्हापासून बिट्टूचं एकच चालू आहे, मी ट्युशनला जाते आणि मी स्टडी करते, मी अभ्यास करते. फारच हुशार हो ना बिट्टू? बिट्टूने एक वही पूर्ण भरून टाकली फाडून फाडून आणि अर्धी भरवली. आता पप्पाचं अंग.
अरे वा, अरे वा. सी. अजून स्कूलमध्ये फक्त बघायला गेलो तर बिट्टू एवढी शिकली आणि स्कूलमध्ये गेली तर किती शिकणार माझं सोनूला. ए, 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 घड्याळवर नाही.